मग इथे DCP Crime आहे, DCP zone 5 आहे, त्यांनाही काल पत्र दिलेलं आहे. आज सकाळी सांगितलं मी सिनियर PI ना की तुम्ही आजपर्यंत रिकामा करा, नाही तर उद्या मी उपोषणाला बसेन. काय AC लावलेले आहेत तिथं, तुम्ही म्हणाला तुम्हाला AC नाही रात्री घरी लावायला. हे बघा, AC BC मस्त पॉश टॉयलेट्स बांधलेले आहेत, घाण सगळी घाणीचं साम्राज्य आहे, ड्रेनेज लाईन नाही, अनधिकृत बांधकाम आहेत, आजूबाजूचे लोक करतात.
तुम्ही टाळा ठोकणार का?
हा?
तुम्ही यांना
नाही नाही, मी कशाला टाळ्या ठोकू? मला काय टाळ्या ठोकायची गरज आहे? मी माझ्या घराला नाही टाळ्या ठोकत, माझं घर पण शनी शिंगणापूर आहे, पण ह्यांना रस्त्यावर आणले पाहिजे, ह्यांना दाखवलं पाहिजे. 25 लाखाचा हप्ता जातो या क्लबमधून, कोणाला जातो? आम्ही तर चहा नाही पियत, आम्हाला तुम्हाला नाश्ता द्यायला पैसे नसतात. हे बघा
दादा,
हे पत्ते बघा, हे बघा, सिनियर PI ना सांगून सांगून दमलो, अशी मरतायत आणि येऊन पत्ते खेळतात तिथे येऊन, आणि मेहनतीचा पैसा सगळ्या यांच्यावर लुटवतात. चला तिकडे बाजूला पण एक क्लब या दाखवतो, या त्यांचा का ते धर्मादायवाल्याने जेलमध्ये टाकले पाहिजेत. अहो कुटुंब उद्ध्वस्त होतात, पोरी बाळी भिका मागतात, भांडी घासतात यांची बायका पोरं, ऐकलं का? आणि क्लबवाले हे होतात, शिरजोर होतात, आमदार मंत्री यांच्याकडनं होर्डिंग बनवून घेतात. सरनाईक साहेब विचार
साहेब ते लेटर बघा ना.
लेटर दाखवा.
चे विक्रांत चव्हाणचे चमचे आलेले आहेत खबरी द्यायला असं म्हणतात. तर विक्रांत चव्हाण स्वतः हा काय उकडायची ती उकडा, बघू दे मला कोण काय उकडतो माझी.
सर समोर दादा, लेटर लेटर.
हा घ्या लेटर. दादा, Maharashtra त, देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये कॅसिनो चालतात, क्लबचे धंदे चालतात, गोव्यामध्ये चालतात, सगळीकडे चालतात, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. मात्र 40 वर्षापासून जरी हा क्लब चालत असला, चालतोय असं तुम्ही म्हणताय, मला माहिती नाही, मी कधी इकडे पाय ठेवलेला नाही या क्लबमध्ये आणि मला काही जुगारी येत नाही खेळता. परंतु ही योजना जर महापालिकेने ताब्यात घेतलेली आहे, योजना हाती घेतलेली आहे PPP तत्वावर, आणि त्याच्या आडे क्लबचं बांधकाम येत असेल, वारंवार पोलिसांना आणि महापालिकेने, महापालिकेच्या आयुक्तांनी निर्देश देऊन, महापालिकेचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त किंवा पोलिसांनी, कमिशनर ऑफ पोलीसने निर्देश देऊन जर इथले स्थानिक पोलीस याच्यावर कारवाई करत नसतील तर 100% काँग्रेस रस्त्यावर उतरणार. ही योजना पूर्ण होण्यासाठी हे क्लब हे बंद, हा क्लब बंद झाला पाहिजे, ऐकलं का? हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे हा क्लब. आणि जर ह्याही पुढे पोलीस ऐकले नाहीत किंवा ही जर लोक ऐकली नाहीत तर काँग्रेस अख्ख्या ठाण्यात रस्त्यावर उतरणार. सगळ्या रमी क्लबवाल्यांना, सगळ्या मटक्यावाल्यांना, सगळ्या हुक्का पार्लरवाल्या, लेडीज बारवाल्यांना माझं आव्हान आहे काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, कृपया आपल्या मर्यादेत राहा.
पोलीस अधिकाऱ्यांना पण माझं म्हणणं आहे, आपल्या मर्यादेत राहा, लोकांना त्रास होईल. तुम्ही बघाल, हे सगळी लोक इथे येऊन क्लबमध्ये खेळतात. 200 लोक होती, बेकायदेशीर टॉयलेट्स बांधले, त्याची घाण बाहेर, त्यांच्यासाठी जेवणं मटणाची, आणि ह्यांच्या बायका पोरं उपाशी मरतायत घरी. हे जो पगाराचा पैसा 1 तारखेला इथे आणून उडवतात आणि बायका पोरं उपाशी मरतात. एकीकडे कुपोषणग्रस्त लोक आहेत वाड्यामध्ये, धाराशिवमध्ये, सगळीकडे जिकडे जिकडे आहेत, पालघरमध्ये, ठाण्यामध्ये, ज्यांना लोकांना खायला मिळत नाही. आज ठाण्यामध्ये पाणी टंचाई आहे, ठाण्यामध्ये कचऱ्याची व्यवस्था नाही आहे. असं असताना हे क्लब राजरोसपणे चालवतात आणि या क्लबच्या जीवावर असले क्लब, असले मटकेचे धंदे, हुक्का पार्लर हेच होर्डिंग्स लावतात यांचे. आणि यांच्या पोलिसांना सांगून दमलो, शेवटी आत्ता पत्र दिलंय की उद्या आम्ही उपोषणाला बसणार, ऐकलं का त्यांना इथे.
पोलीस का कारवाई करत नाही इतक्या दिवसापासून?
आणि नाही पोलिसांनी कारवाई केली या ठिकाणी याच्यावर, तर 100% पोलिसांच्या बडतर्फीची मागणी करणार आम्ही.